लग्न मंडपात उभे असलेले हे नवरा नवरी दोघेही डॉक्टर आहेत. अलीकडच्या काळात नवरा नवरी जितके जास्त शिकलेले, जितके मोठे, तितकाच लग्नाचा थाट मोठा असं गणित असायचं. पण या दोघांनी त्याला फाटा देत नुकतंच समाजाने सांगितलेल्या नियमानुसार लग्न केलंय. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर मोठं लग्न, लाखोंचा खर्च, मानपान, हुंडा या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. त्यानंतर मराठा समाजाची एक बैठक पार पडली आणि त्यात लग्नासाठी काही नियम ठरवण्यात आले. त्याच नियमांचं पालन या नवदाम्पत्याने केलंय. मराठा समाजाने नियम ठरवल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणारं हे पहिलंच मराठा जोडपं ठरल्याची ही चर्चा आता रंगली आहे. जालन्यातील परतूरमधील बागल परिवारातील कन्या डॉक्टर नक्षत्रा बागल आणि परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील रावराजूर येथील डॉक्टर जगदीश शिंदे यांचा विवाह पार पडला. थाटामाटाला फाटा देत बडेजाव न करता थेट साखरपुड्यातच विवाह सोहळा उरकण्यात आला. त्यासाठी मराठा समाजासाठी घालून देण्यात आलेल्या आचारसंहितेचं पालन करण्याचा पहिला मान परतूरमधील बागल कुटुंबानं पटकावलाय. डॉक्टर नक्षत्रा आणि डॉक्टर जगदीश यांच्या साखरपुड्याचा कार्यक्रम परतूरमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी उपस्थित पाहुणे मंडळींनी दोन्ही परिवाराला याच कार्यक्रमात लग्न उरकून घेण्याची विनंती केली. तसेच मराठा समाजातील लग्नांसाठी लागू करण्यात आलेल्या आचारसंहितेची आठवण दोन्ही परिवाराला करून दिली. अखेर उपस्थित सर्व पाहुण्यांच्या विनंतीला दोन्ही परिवारांनी मान देत थेट साखरपुड्यातच वधूवरांना बोहल्यावर चढवत त्यांचं थेट लग्न उरकलं आणि केवळ 200 लोकांच्या उपस्थितीत हा छोटेखानी लग्न सोहळा पार पडला. त्यामुळे दोन्ही परिवाराचं कौतुक सुद्धा होताना दिसतंय.
आज आमच्याकडं आमच्या पुतणीचा साखरपुडा होता. मग नंतर समाजाची बैठक झाली आणि त्याच्यात 200 माणसात पाहुणे मंडळीत फक्त लग्न लावायचं, डीजे लावायचं नाही, पुन्हा देणं घेणं काहीच नाही. म्हणून पाहुण्यांनी आमचं ऐकलं, आम्ही त्यांचं ऐकलं आणि हा लग्न सोहळा जालना जिल्ह्यात परतूरमध्ये पहिला आम्ही सुरुवात केली ह्या लग्नाला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल बागल, परतूर, तालुका परतूर, जिल्हा जालना. आज रोजी आमची बहीण डॉक्टर नक्षत्रा हिचा साक्षगंध सोहळा ठेवलेला होता आणि जसं मराठा समाजानं ठरवलेलं आहे की हुंडा किंवा इतर कुठल्याही भेटवस्तू न देता विवाह सोहळा अगदी साध्या पद्धतीनं करायचा, डीजेचा वापर करायचा नाही, कसलंही प्रदूषण करायचं नाही आणि विनाकारण होत असलेल्या खर्चावर आळा घालून मराठा समाजाची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला सावरण्याचा आणि एक बदल स्वीकारण्याचा आम्ही प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो सुरुवात म्हणजे परतूरमधून आणि आमच्या बागल परिवाराकडून आम्ही हा पहिला प्रयत्न केलेला आहे. आणि समाजाने म्हणजे आमच्याकडून समाजाला अशी विनंती आहे की सर्वांनी मराठा समाजांनी अशाच प्रकारचे छोटे छोटे कार्यक्रम आनंदाचे कार्यक्रम साजरा करावे आणि समाजाला एक वेगळी दिशा द्यावी. नमस्कार.
अशा प्रकारे बँड बाजा, डीजे, प्री वेडिंग ते लाखोंचा खर्च टाळून हे लग्न झालं आणि मराठा समाजाने आखून दिलेल्या नियमांचं पहिल्यांदा पालन या लग्न मंडपात करण्यात आलं. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर झालेल्या मराठा समाजाच्या बैठकीत ठरलं होतं की हुंडा देणार नाही आणि हुंडा घेणार नाही अशी भूमिका लग्नादरम्यान घ्यायची. ज्या कुटुंबामध्ये महिलांचा छळ होतो, हुंडा घेतला जातो, त्या कुटुंबाशी समाज रोटीबेटी व्यवहार करणार नाही. तसेच ते कुटुंब मराठा समाजातून बहिष्कृत केलं जाईल. कोणत्याही प्रकारचं प्रदर्शन न मांडता विवाह सोहळे साधेपणाने आणि वेळेवर केले जातील. विवाह सोहळ्यात एकाच व्यक्ती आशीर्वादाच्या स्वरूपात भाषण देईल. विवाह सोहळा कमीत कमी पाहुण्यांमध्ये पार पडेल. विवाह सोहळ्यातील अनावश्यक खर्च टाळून मुलगी आणि मुलाच्या नावे FD केली जाईल. विवाह सोहळ्याचा खर्च अर्धा अर्धा केला जाईल. प्री वेडिंग शूट टाळणं किंवा जर केलं तर जाहीर न दाखवणं, साखरपुडा, हळद, लग्न एकाच दिवशी करणं, 5 पदार्थांचं मराठमोळं जेवण ठेवणं, विवाह सोहळ्याला 100 ते 200 लोकच बोलावणं, लग्नात डीजे बँडऐवजी पारंपरिक वाद्य ठेवा अशा सूचना करण्यात आल्या होत्या. तेच या दोन्ही कुटुंबाने लग्नादरम्यान केलेलं पाहायला मिळालंय आणि त्याची चर्चा होते. या लग्नाविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.